कर्जवसुलीची रक्कम घेऊन येणाऱ्या ए you small finance कंपनीचे कलेक्शन मॅनेजर सूरज बाळासाहेब पाटील, वयवर्ष एकतीस, सध्या राहणार साने गुरुजी वसाहत कोल्हापूर, मूळ राहणार कांदे, तालुका शिरो शिराळा, जिल्हा सांगली यांच्याकडील एक लाख एकोणसाठ हजाराची रोकड आणि टॅब असा पावणे दोन लाखाचा ऐवज तिघांनी लुटलेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सोमवार दिनांक चार रोजी रात्रीच्या सुमारास गारगोटी रस्त्यावरील कात्यायनी घाटात हा प्रकार घडलेला असून पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार करवीर पोलिसांनी मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी अनोळखी तिघांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सूरज पाटील हे ए you small finance कंपनीचे साने गुरुजी वसाहत शाखेत कलेक्शन मॅनेजर या पदावर कार्यरत आहेत. सोमवारी रात्री ते इस्पुली आणि येवती येथील महिला ब गटांकडून कर्ज वसुली करून परत कोल्हापूरकडे येत असता त्यांना कात्यायनी घाटात भिवटेमळा येथे पाठीमागून पांढऱ्या रंगाच्या मोपेडवरून तिघे जण जवळ आले. त्यामध्ये मागे बसलेल्या तरुणाने पाटील यांच्या पाठीवरील सॅक हिसकावले. त्यानंतर त्याने मोपेड भरधाव वेगाने निघून गेले. सा सॅकमध्ये एक लाख एकोणसाठ हजार रुपये रोकड, पंधरा हजारचा tab, mobile charger, receipt book असा पावणे दोन लाखाचा ऐवज होता. बँकेशी अधिकाऱ्यांनी चर्चा करून त्यांनी मंगळवारी फिर्याद दिलेली आहे. कात्यायनी घाटात भिवटेमळा येथे लूट झालेल्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत. पोलिसांनी आसपासचे हॉटेल, लॉज यांचे C C T V footage तपासून पाहिलेले आहेत. मात्र घटना घडलेल्या वेळी त्यांना संशयित मोपेड दिसलेली नाही. लूट करणारे चोरटे कुठून आले, कोणत्या दिशेने गेले याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत.